एवढं जोरात नाही करायचं.
आता रिवर्स हळू मामा, रिवर्स घेताना स्पीड कमी करायचं कधी बी, म्हणजे एकदम कमी रेसवर रिवर्स घ्यायचं, लय फुल रेसवर कवाच घ्यायचं ना रिवर्स. सागर प्रॉपर सांग त्यांना सगळं. जमता जमता मामा ट्रेन आहे एकदम परफेक्ट कार्यक्रम आहे, चांगलं चालू. ए सारखं माग जाऊ द्या, माग जाऊ द्या, जाऊ द्या.
काय येऊ द्या पुढे आता, त्याला दाबा आणि पुढे टाका. हा येऊ द्या पुढे, मला गरज नाही, फक्त रिवर्स करायचं.
रेस रेस तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं ठेवा, रेसचं काय जेवढं पाहिजे तेवढं ठेवा.
एक गेट टाकून जर असला तर क्लच दाबून असतो, त्याला आपण न्यूट्रल करायचं, तेव्हाच कमी सोडायचं. म्हणजे ते गेली नसेल.
जाऊ द्या. ते चाक काढून ठेवा, जास्त काढून ठेवा, चाकाची काही गरज लागत नाही ना नॉर्मल आपल्या. हा, गरज लागेल त्यावेळेस जोडायचं, नाही तर काय काढून टाकायचं. हा नवीन जजमेंट आहे की 2-3 दिवस चाललो जजमेंट येऊन. मामा चांगलं ट्रेन आहे बऱ्यापैकी.
आधी एकच गेट न्यूट्रल करायचं.
आधी न्यूट्रल करायचं का, आधी न्यूट्रल झालं मग हे ते क्लच दाबा पूर्ण आणि हे पण दाबा आणि नंतर फक्त हा सागर मोबाईल धर जरा.
काय करायचं? हा, याला पूर्ण दाबा आधी.
शेतकरी बंधूंनो, 7 HPचा इंडियन पॉवर विडर रोटावेटर कोळपे, तर या एकाच मशीनला रोटावेटर सोबत हे वखर आहे, तसेच तिरी जोडता येतं, 3 फणी किंवा पास मोगडा, तसेच हे लोखंडी टायर, रबरी टायर, रोटावेटर, कोळप यंत्र हे सर्व अवजारं जोडता येतात. तर शेतकऱ्यांच्या गरजेनुसार त्यांच्या पेरणीच्या साईजनुसार आपण पाठीमागे हे 2 कोळपे याला बनवलेले आहेत. तर याला ह्या जी मशीन आहे 7 HPचा पॉवर विडर, याला 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. मामा, कशी वाटली मशीन?
चांगले आहे ना.
चालवायला वगैरे काय अडचण?
आता आपण अजून आपण आता ट्रायल घेतली, आता गेल्यावर जेव्हा हे करेल तेव्हा अजून एक व्हिडिओ करून पाठवतो तुम्हाला.
हा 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 चालेल चालेल. चालवायला सिस्टीम वगैरे आवडली ना, रिव्हर्स फॉरवर्ड?
आवडले, हो हो.
हम्म हम्म हम्म.
हा.
काय प्रॉब्लेम वाटला तुम्हाला तर याच्यावर नंबर, या फोन नंबरवर.
तर कॉल करायचा, काय अडचण नाहीये. Indian Agro Industries Moshi Pune या ठिकाणी हा पॉवर विडर आणि त्याला लागणारे सर्व अटॅचमेंट आपल्याला शेतकऱ्यांच्या गरजेनुसार आपण या ठिकाणी बनवतो. तर अवजारं जे आहेत, तर तुमचं सोयाबीन असेल, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका या पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरण्यासाठी पाठीमागे 2 कोळपे जोडलेले आहेत. तर याला शेतकऱ्यांच्या गरजेनुसार 5-6 तुम्ही खाली लहान मोठ्या लावू शकतात. तर किंवा काहींना ऍडजस्टेबल पाहिजे असेल तर त्यांना त्या त्या पद्धतीनं कोळपणी यंत्र पाठीमागे बनवून मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, फॅब्रिकेटेड बॉडी. मामा, अवजार मजबूत आहे का?
हा, मजबूत आहे.
हा, अवजार जे आहेत ते अतिशय हेवी आणि ॲक्युरेट पद्धतीने आपण त्या ठिकाणी बनवतो. ए थांबा सगळेजण, थांबा सगळे थांबा. हा हा. तर शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांच्या गरजेनुसार वेगवेगळे मॉडेल त्या ठिकाणी आपण बनवतोय.
हा, असं कडक असं, हा, असं असं, हा, सगळे सगळे ओके.
<laughs> ओके, तर ह्या मामाने आपल्याकडनं हा 7 HPचा रोटावेटर, तर रोटावेटर सोबत कोळपणी यंत्र, त्याच्यानंतर हे वखर असेल किंवा पास कुळव, तसेच मधला पण म्हणजे तिरी, तसेच हे रोटावेटर, पाठीमागे रेझर आणि हे लोखंडी टायर, हे सर्व अवजारे या एकाच मशीनला जोडलेले आहेत. तर हे बटन स्टार्ट वाला, सेल्फ स्टार्ट वाला मॉडेल आपण त्यांना दिलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला या मशीनचा प्रत्यक्ष डेमो पाहायचा असेल तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास त्याची डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला या नंबरवर त्या ठिकाणी संपर्क साधू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे, पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीमध्ये भेट द्या. लाईव्ह डेमो पाहिल्यानंतर तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आपण या ठिकाणी पाठीमागचे वेगवेगळे अवजार याला बनवतो. तर शेतकरी बंधूंनो, अधिक माहितीसाठी या ठिकाणी तुम्ही संपर्क साधा. ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला डिलिव्हरी देखील त्या ठिकाणी घरपोच मिळेल. तर मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी उपयुक्त आहे. तर हा जो रोटावेटर आहे याचा वापर तुम्ही फळबागेचे आंतरमशागत असेल त्याच्यामध्ये तुमचं डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ या व अन्य प्रकारच्या <clears throat> फळबागांमध्ये तुम्ही त्याला वापरू शकता. आता हे 3 फूट रुंदीचा रोटावेटर आहे, तर याला या ठिकाणी तुम्ही त्याची रुंदी कमी जास्त देखील करू शकता. हे सिंगल प्लेट पण टाकता येते, 4 प्लेटवाली, तसेच 2 प्लेटवाला पण टाकता येत आणि एक्स्ट्राचं हे साईडचं डिस्क जे आहेत ते देखील टाकतात. आता हे बाजू चाकाच्या एक साईडला बसते आणि ही बाजू दुसऱ्याच बाजूला बसते. तसेच हे पास किंवा वखर आपण याला म्हणतो. तसेच लोखंडी टायर देखील एकदम मजबूत आणि हेवी असे आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. तर याचा प्रत्यक्ष डेमो पाहण्यासाठी तुम्ही कंपनीमध्ये भेट द्या. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळेल. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, कृषी मॉल, मोशी, पुणे. तू का झालास तू हे कोळप रेडी करून घे ना, 2 HP एक ते बाबा न्यायला येणार आजोबा ते दुसरं घ्या, रेडी करून घ्या पटकन, आता उशीर झाला. तर अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क साधा. सागर, एक राऊंड मार चल. तर प्रॅक्टिस व्हायला 1-2 दिवस जातात कुठलंही नवीन मशीन घेतल्यानंतर. तर त्या बाबांनी चांगलं चालवलं, अतिशय व्यवस्थित चालवलं, त्यांची सुरुवातच होती. इकडे चॉक चॉक नाही दिलं ना पुढचं. तर याचं ऑपरेटिंग एकदम सिंपल आहे. तर बटन स्टार्ट असल्यामुळे चालवणूक करण्यासाठी एकदम सहज आहे, सोपं आहे. आता खाली आपण ऍक्च्युअल शेत नसल्यामुळे आपण हे कोळपणी यंत्र या ठिकाणी लावलेलं नाहीयेत. तर ह्याला 2 फॉरवर्ड, त्याच्यामध्ये एक फास्ट गिअर आणि एक स्लो गिअर आहे आणि एक रिव्हर्स गिअर, असं हे 2 गिअर याला या ठिकाणी जोडलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोला प्रत्यक्ष भेट देण्याचा लाईव्ह डेमो तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. आता फास्ट गिअर टाक, फास्ट, पण मागणं उचलून घे. फास्ट गिअर टाकला, स्पीड वाढला तर एकदम हाय स्पीड त्याच्यामध्ये आहे. त्याला चालवण्यास सहज, सोपा, मजबूत आणि आधुनिक आहे. ठीक आहे सागर, इथं बंद करायचं कसं आहे सांग. आता न्यूट्रल गिअर केला, गिअर टाकायला एकदम सिंपल आहे. हे टूल बॉक्स आहे या ठिकाणी, टूल बॉक्स आहे आणि बटन स्टार्टचा आहे, रिकॉईल स्टार्टर पण आहे. समोर त्याला हेड लॅम्प, या ठिकाणी 2 लाईट आहेत. लाईट लाव रे, हे बघा, हे लाईट पण लावतात त्याला. तर कर बंद. तर हे 2 गिअर आहेत, एक फास्ट गिअर, एक स्लो आणि एक रिव्हर्स गिअर म्हणजे न्यूट्रल. आणि हे बटन स्टार्टचं आहे, एक रिव्हर्स क्लच आहे, फॉरवर्ड क्लच आहे, रेस हातामध्येच आहे आणि हे लाईटचं बटन आहे. तर शेतकरी बंधूंनो, अधिक माहितीसाठी तुम्ही नक्की संपर्क साधा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. 9561267225, 9561267225 हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. या क्रमांकाला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. आपला हा दुसरा देखील नंबर आहे 9699100225. या नंबरला संपर्क साधून देखील तुम्ही याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी घरबसल्या मिळवू शकता. तर नक्की व्हिजिट करा आणि फॅब्रिकेटेड बॉडी देखील अतिशय हेवीतली आहे अवजारांची. धन्यवाद. प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या Indian Agro Industries Moshi Pune या ठिकाणी.